तुम्ही नाही नाही नाही, काय असेल ते वर करूया आपण, वर करूया करायची वर काय नाही नाही ना कोणी दिनेश नाही नाही नाही, तुम्ही तुमचा निर्णय एकट्याने घेऊ शकत नाही.
तुमच्या नेतृत्वाची आम्हाला गरज आहे बाबा.
तुम्ही एकट्याने निर्णय घेऊ शकत नाही. तुम्हाला मान्य आहे का यांना? तुम्हाला मान्य आहे का? बोला ना मग सगळे.
तुमच्या नेतृत्वाची आम्हाला गरज आहे बाबा.
तुम्हाला मान्य आहे राजीनामा? सोडायला त्यांनी. अजिबात नाही बाबा, नाही बाबा, पाया पडतो तुमच्या, तुम्ही कुठेही जायचं नाही.
मला बोलत नाही मी, आता नंतर बोलू नको.
हो, तुम्ही गप्प जरा, बाहेर बाबा, हे बघा.
मी तुम्हाला नंतर सविस्तर तुमच्याशी बोलीन, आता बोलणार नाही. माझा निर्णय ठाम आहे, मी शिवसैनिक म्हणून राहणार. नाही.
बाबा, वरिष्ठांशी बोला,
बोल
डायरेक्ट उद्धव साहेब, आधीमध्ये कोण नाही,
उमेदवारी एका सर्वसामान्य कार्यकर्ता दिली मला, हे सोपं नाही आहे, हे मी विसरलो नाही आहे. म्हणून या पक्षात मी एक सक्रिय कार्यकर्ता म्हणून, शिवसैनिक म्हणून काम करा. परत उपनेतेपद म्हणून तुम्ही काहीच त्यांना विश्वास घेणार असाल तर कशाला पाहिजे ना ते पद.
राज्याचं लक्ष पूर्ण असताना, विरोधक इतके ताकदवान असताना एका सर्वसामान्य जिल्हा प्रमुखापासून काम करणाऱ्या कार्यकर्त्यावर उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी विश्वास ठेवला. पुन्हा म्हणतो मी, राज्याचं पूर्ण लक्ष या निवडीकडे होतं, कुणाला देतात याच्यासाठी अनेक घडामोडी झाल्या ते तुम्हाला माहिती आहे. इतकं सगळं होत असताना केवळ जिल्ह्याच्या निवडीवर नाराज होऊन तुम्ही जर अशा पद्धतीचा हा पाऊल उचलता, तुम्ही तर ज्येष्ठ नेते आणि विचारवंत नेते म्हणून महाराष्ट्र तुमच्याकडे पाहतो. पदाधिकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना पदं मिळाली हे मान्य आहे, पण इतका मोठा जेव्हा उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या विरोधामध्ये सगळा राज्य उभारतात एकत्र पक्ष आलेले आहे, अशा वेळी तुम्ही एखादी विरोधकांना संधी देता असं तुम्हाला वाटत नाही का पक्ष कमकुवत करण्यासाठी?
नाही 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 नाही, मी उपनेते पदाचा राजीनामा देतो, मी पक्षाचा राजीनामा देत नाही आहे.
नाही, जाहीरपणे पत्रकार परिषद घेऊन जर अशा पद्धतीनं अंतर्गत वाद जर तुम्ही चव्हाट्यावर आणत असाल तर मग विरोधकांना हेच मिळालं ना.
नाही, आता
एकीकडे पक्ष अडचणीत असताना अशी आपली भूमिका.
नाही, आणि दुसरं बाबा, आता तुम्ही जाहीरपणे भूमिका मांडताय, पक्ष आता तुमच्या विरोधात कारवाई सुद्धा करू शकते, मग त्या कारवाईला सामोरं जाणार आहात?
नाही, आता केलं तर मग काही इलाज नाही, स्वीकारा पाहिजे मला,
मग याचा अर्थ तुम्ही याच्यासाठीच तुम्ही हे
मला स्वीकारा पाहिजे, कारण माझ्यावर एवढा विश्वास साहेबांचा आहे, कुटुंबाचा विश्वास आहे मला. मी काय म्हणते, मी त्यांना दोष देत नाही आहे. ज्या लोकांनी आतापर्यंत जे केलं, या उमेदवारीचा असू दे किंवा पदाचा असू दे, मी पदाधिकारी नेमलाय राग नाही आहे. ह्या लोकांना आम्हाला एकत्र घेऊन तुम्ही घ्या ना विश्वासात.
पण आता हर्षल सुर्वेने जो राजीनामा दिला त्या राजीनामा पत्रामध्ये आदित्य ठाकरेंच्यावर आरोप केला, तर आदित्य ठाकरे थोडं सुद्धा थांबा म्हटले नाही, जाणार आहेत तर जाऊ द्या, असं जर आदित्य ठाकरे म्हणत असेल मग कार्यकर्त्यांनी आता काय करावं असं वाटतं?
जे जे
ते नेते, ते युवा सेनेचे अध्यक्ष आहेत, त्यांच्यावर मी बोलणं योग्य नाही. ते त्यांच्यावर
प्रथम 40 जण जे बाहेर पडले होते, 40 जण.
या निवडीमागे कुणाचं षडयंत्र आहे असं वाटतंय तुम्हाला?
नाही काय कल्पना आहे, कळेल मला ते काय ते नेमकं काय ते कळेल मला.
नाही, पण
निवडीवर माझा आक्षेप सतीच्यावर नाहीच आहे.
हर्षद यायचा अगोदरच
निवड प्रक्रिया
या निवडणूक प्रक्रिया एकूणच पक्षांतर्गत तुमच्या विरोधका
निवड प्रक्रियेमध्ये मला मी म्हणतो कमीत कमी कमीत कमी आम्हाला विचारा तरी. तुम्ही सगळं झाल्यानंतर मग मला सांगताय काय ते त्यांच्यातले प्रमुख सांगतायत की आम्ही असं का ठरवलंय. आणि तुम्हाला लोकसभेत, दोन्ही लोकसभेत तुम्हाला समन्वय नको म्हटलं मला, ते लोकसभेत समन्वय म्हणजे मला असं नको ना काय. मला ज्या पक्षात अखंडपणे 36 वर्षात राहून जर असं होणार असेल आणि शेवटपर्यंत मी जसे प्रभू रामचंद्राच्या पायाखाली हनुमान बसले तसे मी उद्धव साहेबांवर राहणार आहे. मी कुठल्याही विरोधकांच्या बळी जाणार नाही आहे, गेलेलो नाही, जाणार नाही. अनेक फोन येत आहेत कालपासनं, पण गेलो नाही. मी उद्धव साहेबांचा शिवसैनिक म्हणूनच कायम आयुष्यभर मी काम करणार.
पण हर्षल सुर्वेंचा असा आरोप आहे की सगळी पदाधिकारी निवड होत असताना काही काँग्रेसच्या स्थानिक पदाधिकाऱ्यांनी देखील या सगळ्यामध्ये हस्तक्षेप केला आणि त्यांचा देखील आक्षेप तोच आहे की जर संघटनात्मक पातळीवर जर महाविकास आघाडीमधल्या एका पक्षाचा काहीतरी आपल्यामध्ये हस्तक्षेप होणार असेल तर तो परवडणारा नाही किंवा ते दुर्दैव आहे असं त्यांचं म्हणणं आहे.
गेल्या 3 महिन्यांपासून
तुम्हाला असं वाटतं का दुसऱ्या कुठल्या तरी पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी यामध्ये हस्तक्षेप केलाय? आणि
नाही नाही नाही, असं नाही. वरती मातोश्री असं कुणाचं वेगळं असं कुणाचं ऐकलं जात नाही.
संपर्क प्रमुख आहे ते तुमची काय भूमिका जाणून घेत होते का?
तुमच्या पक्षाचे संपर्क नेते माजी खासदार विनायक राऊतांनी यात सेटिंग केले असं शिवसैनिकात चर्चा आहे. याविषयी तुमचं काय मत आहे?
नाही, मला त्याची काय आठवण नाही, मला काय कल्पना नाही.
साहेब गेल्या
संपर्क प्रमुख तुमची भूमिका जाणून घेत होते का की नाही, का संपर्क प्रमुखांनी सेटिंग केले?
नाही नाही, मी सांगू का, हे संपर्क प्रमुखांना मी ऑलरेडी ही नावं कित्येक वेळा पाठवली होते. विराजला प्रत्येक वेळी फोन, विराज तुम्ही बोला, तुम्हाला बोलले होते का नाही, बोलवलं होतं का नाही, अनेक वेळा ह्याच्याही चर्चा केली.
बोलो
अवधूत तुम्हाला पण सांगितलं होतं, हर्षला बरं बोलून घेतलं होतं. मग त्यांना बोलवून तर घ्यायचं नाही. नाही महिना दोन दोन महिने त्यांना तुम्ही सांगताय की तुम्ही या, आपण साहेबांना बोलूया, तुम्ही या साहेबांना, त्यांना सांगायचं नाही होणार तुमचं.
साहेब संयम का सुटतोय? रवी किती वर्ष जुने शिवसैनिक आहेत, जिल्हा प्रमुख आहेत, किती वर्ष मागे ते राहिले होते तुम्हाला माहिती आहे, तुम्ही किती वर्ष मागे राहिला हे तुम्हाला माहिती आहे.
आहेत ना, आहेत ना, आहेत ना, अजून आहेत.
मग नवीन पदाधिकाऱ्यांना तेवढा सुद्धा संयम नाही आहे का? कंट्रोल नाही आहे का? थोडं थांबूयात म्हणून.
नाही नाही, मी काय म्हणतो, संयम आणि बोलवून विश्वासात घेणं हा फरक आहे.
ते काम तुमचं आहे साहेब. साहेब, 3 महिन्यांपासून संजय पवार शिवसेना Eknath Shinde च्या गळाला लागलेले आहेत असा प्रचार कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सुरू आहे.
केला प्रयत्न ना,
याचं ही पहिली पायरी समजायची का?
तो आरोप आहे. संघटनेत पक्षामध्ये असे आरोप केले जातात. एखाद्याला बदनाम करायचं असेल तर असं षडयंत्र रचलं जातं. आपलीच लोक म्हणून तर काश्मीरमध्ये हल्ला होतोय. बाहेरची आपल्या अतिरेकी नसतात, आपल्याचीच अतिरेकी जास्त असतात आणि ते अतिरेकी जास्त गोंधळ घालत असतात.
म्हणजे हे आरोप तुम्ही
नाही नाही, मी मग काय सांगेन ना, शेवटच्या श्वासापर्यंत उद्धवजी बाळासाहेब ठाकरेच कायम.
नाही, पण पक्षातनं जर आपल्यावर पक्षाकडून जर आपल्यावर कारवाई झाली आता तर पुढचं पाऊल काय असणार?
पक्ष कारवाई झाली,
कारवाई झाली तरी मी शिवसैनिक म्हणूनच.
पक्षातनं हकालपट्टी झाली तर?
आता शिंदेच्या शिवसेनेत राहणार, शिंदेच्या शिवसेनेत राहणार.
हा, मी काय म्हणतोय, अजिबात नाही, राजीनामा मान्य नाही.
बाबा, आम्हाला उपनेते पदाचा राजीनामा कुठल्याही परिस्थितीत तुम्ही राजीनामा देऊ नये आणि जोपर्यंत
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.